नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी, मम्मी पप्पा आम्ही आलो आता रिंगेजवळ. अं, काजू, आंबे, फणस वगैरे झाडावर किती लागलेत, काय आहेत उरलेत बघायला आणि अं, थोडंसं सर्वातले लाकडे घेऊन जायला आलो आहे. तर आम्ही आता इथे दिसेल तुम्हाला सर्वातच आहोत रिंगेच्या. ते मम्मी इथे लाकडाच्या वाऱ्या बांधते. त्या साईडला पण एक अण्णा आहेत, ते त्यांच्या आळ्या भाजतायत. इकडे काजू आणि आंब्याची झाडं. तर बघूया, थोडासा मजा करू, बघू आंबे किती लागले, काजू काही लागलेत का कुठे, उन्हाळा संपायला आल्यावरती काही भेटतंय का. मित्रांनो, मी आणि मम्मी पप्पा आलो आहे रिंगेजवळ काजू काढायला. आणि मी काजू काढायला म्हणजे काजू आहेत की नाही उरलेत ते बघायला आलं. आणि इथे आल्यानंतर मला दिसतील छोटे छोटे आंबे आत्ता लागलेत, उन्हाळा संपायला आले तेव्हा. आता हे कधी वाढणार काय माहिती, पावसामध्ये मोठे होतील. आणि अजून इथे फणस पण आहेत, ते दाखवतो तुम्हाला मी. इथे जो फणस होता तो आता आम्ही काढला आहे, दिसेल तुम्हाला मागे तिथे काढून ठेवलं आहे. आणि आता हे थोडंसं फिरू, बघू कुठे काय लागलं आहे का, आणि मग पुन्हा घरी जाऊ. आणि मम्मी काय तर लाकडाच्या भाऱ्या पण बांधते.
तर दिसेल तुम्हाला इथे वरती आंबे लागले. हे आंबे आता मे महिना संपले की वाढतील पावसामध्ये, नंतर राहिले तर ठीक, माकडाने ठेवले तर, वांदरांनी. आणि फणस पण छान लागला इथे. तर आपल्याला बोंड मिळाले, आपण आले खाणार आहोत मस्तपैकी. खूप वर्षानंतर खातो. गोड आहे. खाऊन घेतो मग बोलूया. तर दिसेल तुम्हाला इथे काजू भेटले, ते जमा केलेत. हे त्याचे बोंड आणि हे काजू इथे आपण आता जमा केलेत. अजून काही दिसत नाही आहेत, बाकीचे वरती हिरवे आहेत थोडेसे.
चालू आहे पिशवी.
नाही चालू नाही. अशी टाकली तिकडची आणून. म्हणून.
हम्म. हम्म. मित्रांनो, लाकडं वगैरे भाऱ्या वगैरे बांधून झालं दिसेल तुम्हाला. अजून तुकडे लाकडं आहेत ते जमा करते मम्मी. काजू वगैरे जेवढे भेटले ते बघितले आम्ही. आंबे वगैरे त्या काय अजून मोठे झालेत नाही, तयार पण नाही आहेत. एक फणस काढला आहे. आता आम्ही ते सगळं घेऊन घरी जाणार आहे. तर हा फक्त एक गावचा डेली रुटीन, आपला नाही आहे मुंबईवाल्यांचं, गावचं डेली रुटीन. आता मम्मी पप्पा आले तर त्यांच्यावर मी आलो होतो. तर हा आमचा शेतावरचा म्हणजे शेतातला म्हणजे आंबे वगैरे काजू काढण्याचा, लाकडं वगैरे घेऊन येण्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.